राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अंजली दमानिया यांचा आपला रामराम. तेरा मार्च रोजी जागतिक महिला दिन व यशोदा माता पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन. कंधार तालुका पत्रकार संघाच्या वतीने महिलांचा गौरव. देगलूर नगर परिषदेच्या स्वीकृत सदस्यांची नियुक्ती. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत किनवटमध्ये शौचालय कामाची गती वाढली. आता बातमीपत्र विस्ताराने. कंधार येथे जागतिक महिला दिनानिमित्त तालुक्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अंगद सुडके तर प्रमुख उपस्थिती तहसीलदार शरद पवार, सभापती बालाजी पाटगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय भोसीकर, नायब तहसीलदार सुरेश वडवळकर, विजय चव्हाण, सन्मानमूर्ती सौ अश्विनी पाटील, सौ वर्षाताई भोसीकर, सौ जनाताई नाकाडे, चित्ररेखा गोरे, कुमारी कल्पना चव्हाण, सौ प्रेमलताताई नरंगले, सौ अनुसयाताई केंद्रे, डॉक्टर अर्चना जाधव, मीनाताई मुखेडकर, साधनाताई इंगळे यासह आदी महिलांनी मार्गदर्शन केले. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. देगलूर नगर परिषदेतील स्वीकृत सदस्यांची निवड दहा मार्च रोजी निकमवार सभागृहात झाली. उपविभागीय अधिकारी रवींद्र बिनवडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. काँग्रेसकडून अल्पसंख्याक समाजाचे दोन अर्ज आल्याने दोघांची स्वीकृत सदस्यपदी बिनविरोध निवड झाली. मोईनुद्दीन शेख शरीफ वर्णी लागली. सदरील रेसमध्ये चालणेकर, नरेश कत्रेवार यांची चर्चा होती, परंतु ऐनवेळी निर्णय बदलावा लागला. काँग्रेस पक्षाने मुस्लिम अल्पसंख्याक प्रवर्गातील कार्यकर्त्यांना पुढे केले. याप्रसंगी सभागृहात लक्ष्मीकांत पद्मवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिळवणीकर, रमेश रोतलावार, आसिफ पटेल इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसच्या गटातील ॲडव्होकेट देसाई, मुकलारोद्दीन हवेलीकर, सौ कांबळे, अस्वत्तर अष्टमी, आनंदा थडके इत्यादी उपस्थित होते. निवडणूक विभाग प्रमुख बी पवार, अध्यक्ष तुंगेवार, जी व्ही रणदीप सूर्यवंशी इत्यादींनी काम केले. सर्व स्तरावरून नवीन नगरसेवकाचे अभिनंदन केले जात आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.
किनवट येथे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तालुक्यात शौचालय बांधकामाला गती येण्यासाठी प्रयत्न चालले आहेत. एक कोटी बहात्तर लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपयांचे एक हजार सातशे त्र्याऐंशी शौचालय पूर्ण झाले असून सरल ऑनलाईन झाले आहे. एक हजार दोनशे अडुसष्ट शौचालयाचे काम पूर्ण होऊन महिना गेला तरी एक कोटी बावन्न लाख सोळा हजार रुपये अद्यापही थकूनच असल्याने स्वतः गुंतवणूक करणारे लाभार्थी आर्थिक अडचणीत सापडत आहेत. काम करूनही बांधकामाची रक्कम मिळत नसल्याने स्वच्छ भारत अभियानावर नागरिकात साशंकता निर्माण झाली आहे. लोक उघड्यावर शौचालयास बसू नये, जनारोग्य अबाधित राहिले तसेच सांडपाण्याचे योग्य व्यवस्थापन व्हावे यासाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधकामासाठी बारा हजार रुपयाचे अनुदान शासनाकडून दिले जात आहे. त्यानुसार एकशे अठरा ग्रामपंचायतीच्या हद्दीत त्रेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबे असताना यापैकी पाच हजार दोनशे सहासष्ट कुटुंबाचे शौचालयाचे कामे पूर्ण झालेली आहेत. नऊशे शहाऐंशी शौचालय बारा हजार रुपये प्रति शौचालय, दोनशे सत्याहत्तर शौचालय अकरा हजार रुपये प्रमाणे, पाचशे त्रेपन्न शौचालय चार हजार चारशे रुपये प्रमाणे असे एक कोटी बहात्तर लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपयांचे एक हजार सातशे त्र्याऐंशी शौचालय पूर्ण झाले आहेत. तो निधीही मिळाला. एक हजार दोनशे अडुसष्ट शौचालयाची कामे पूर्ण होऊनही एक महिना होऊन गेला असताना ही केवळ निधी अभावी एक कोटी बावन्न लाख सोळा हजार रुपये रक्कम इतकीच आहेत. असे असताना देखील एक हजार पाचशे शौचालयाचे काम प्रगतीपथावर आहे. शौचालय बांधून मोकळे होणाऱ्यांना अनुदान मिळाले नसल्याने बांधकाम रखडले आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
रतनलाल सी बाफना प्रस्तुत नरेंद्र महोत्सव. नरेंद्र महोत्सव दिनांक चौदा मार्च दोन हजार पंधरा रोजी शनिवारी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजता. दुसरा मराठी हास्य दरबार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंधरा रोजी रविवारी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजता. अठरावे अखिल भारतीय विराट कवी संमेलन. स्थळ कैलासवासी झुंबरलाल कासलीवाल नगरी मार्केट कमिटी मैदान, नवा मोंढा, नांदेड. संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर. हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय. स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने येत्या तेरा मार्च रोजी नांदेडमध्ये जागतिक महिला दिन तसेच यशोदा माता पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. वामनराव पावडे मंगल कार्यालयात सकाळी अकरा वाजता होणाऱ्या सोहळ्याचे उद्घाटन आमदार अमिताताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई आनंदराव गुंडले यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कार्यक्रमात महिला बाल विकास समितीच्या सभापती वंदनाताई लहानकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष दिलीपराव धोंडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, शिक्षण व आरोग्य सभापती दिनकर दहिफळे, समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जी डी राठोड यांच्यासह महिला व बाल विकास समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांची उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपक चाटे यांनी दिली आहे. आम आदमी पक्षाच्या नेत्या अंजली दमानिया यांनी पक्षाला रामराम ठोकला आहे. दमानिया यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून याची पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याची माहिती दिली आहे. अंजली दमानिया यांनी ट्विटरवरून I quit असा संदेश लिहिला आहे. मी अशा मूर्खपणासाठी आपमध्ये आले नव्हते. मी अरविंद केजरीवाल यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना तत्वासाठी पाठिंबा दिला, घोडेबाजार करण्यासाठी नाही, असंही त्यांनी ट्विटमध्ये लिहिलं आहे. यामुळे एकीकडे प्रशांत भूषण आणि योगेंद्र यादव यांच्या हकालपट्टीवरून आपमध्ये आधीच कुरबुरी होत्या. त्यानंतर मयांक गांधी यांनी भूषण आणि यादवांच्या हकालपट्टीला केजरीवाल जबाबदार असल्याचं म्हटलं होतं. आता अंजली दमानिया यांनी थेट पक्षाला रामराम ठोकल्याने आपमधील धुसफूस पुन्हा चव्हाट्यावर आली आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अंजली दमानिया यांचा आपला रामराम. तेरा मार्च रोजी जागतिक महिला दिन व यशोदा माता पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन. कंधार तालुका पत्रकार संघाच्या वतीने महिलांचा गौरव. देगलूर नगर परिषदेच्या स्वीकृत सदस्यांची नियुक्ती. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत किनवटमध्ये शौचालय कामाची गती वाढली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.